जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्यासमोर आलेलं आहे. ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवाचे अध्यक्ष महबूबभाई शेख, सुनील गावराने, जिल्ह्याचे अध्यक्ष बळीराम काका, कार्याध्यक्ष रवी पाटील, माझे सहकारी उत्तमराव जानकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपल्या सगळ्यांना अमोलदादांचे विचार ऐकायचे. मी अमोलदादांना म्हणलो होतो तुम्ही डायरेक्ट बोला, कारण का अजून सोलापूरची सभा आहे, तिकडे वेळेत पोचायचं आहे. परंतु दादांनी आग्रह केला आणि माझ्याही लक्षात आलं की मला एका गोष्टीचे आभार मोहोळ तालुक्यातल्या जनतेचे मानले पाहिजे. लोकसभा इलेक्शनला मोहोळ तालुका त्याच पद्धतीनं पंढरपूर आणि मंगळवेढा या तालुक्यातील जनतेनं आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब येऊन नुसतं बसून गेले आणि मी फक्त अकलूजमधनं आव्हान केलं की पार्सल बीडला पाठवून द्या. तुम्ही एवढं मनावर घेताल असं मला वाटलं नव्हतं. असं काय मनावर घेतलं मोहोळ तालुक्याने, मला वाटतं साठ हजाराच्या आसपास मनावर घेतलं, अडुसष्ट हजार मध्ये एवढं मनावर घेतलं. त्याच्या मागे कारण आहे. सुरुवातीला आभार मानतो आपण सगळ्यांनी आमचं शब्द ऐकला आणि असा काय धक्का दिला.
त्यांना माणसं घाबरायला लागले कुठं उभा राहावं. सोलापूर जिल्हा हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणारा जिल्हा. आपल्याला जुनी मंडळी या ठिकाणी बरीच आहे, त्यांना सगळ्यांना आठवत असेल की आपल्या जिल्ह्याचं अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून पवार साहेबांनी काम पाहिलेले आहे आणि दादांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून त्याच काळामध्ये या ठिकाणी काम पाहिलं. आणि बहात्तरचा दुष्काळ होता त्यावेळेस, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब सुद्धा होते. आणि पवार साहेब असतील, दादा असतील आणि सहकार महर्षींच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर रोजगार हमीची कामं हे आपल्या जिल्ह्यामध्ये झाली आणि माणूस जगवण्याचं काम त्या काळामध्ये झालं. त्या काळापासून आज तागायपर्यंत आदरणीय साहेबांनी आणि दादांनी या जिल्ह्यातली माणसं, कार्यकर्ते जपली. आणि इलेक्शन पुरतं राजकारण आणि इलेक्शन संपल्यानंतर समाजकारण आणि जिल्ह्याचा विकास हा तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जिल्ह्यामध्ये काम पाहिलं. परंतु आपण पाहिलं असेल दोन हजार नऊ सालानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घडामोडी झाल्या, लोकांना थोडा बदल पाहिजे होता, करून पाहिला, परंतु आपला जिल्हा किती मागे गेला याचा अनुभव सुद्धा सर्वसामान्य जनतेने घेतला. मला चांगलं आठवले, दादा ज्यावेळेस पालकमंत्री होते तर राज्यात सगळ्यात जास्त निधी हा पुणे जिल्ह्याला यायचा आणि दोन नंबरला सोलापूर जिल्ह्याला निधी यायचा. मग ती साधी घरकुलं असू द्या, रस्त्याची कामं असू द्या, कुठलीही शासनाची योजना असू द्या, दोन नंबरचा निधी हा सोलापूर जिल्ह्याला यायचा. आणि गेल्या चौदा पंधरा वर्षामध्ये काय हाल अपेष्टा आपल्या जिल्ह्याची झाली हे आपण सगळ्यांनी पाहिलं. आपल्याला सलग पाच वर्षे एक पालकमंत्री सुद्धा मिळत नाही अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्याची निर्माण झाली. म्हणून या सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं ठरवलं लोकसभा इलेक्शनला की काही जरी झालं तर पवार साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब सांगतील तिकडंच जायचं आणि त्याचा रिझल्ट मताच्या रूपातून आपण तुम्ही सगळ्यांनी जिल्ह्याला दाखवून दिलेला आहे. आता विधानसभा आलेली, जसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परफॉर्मन्स लोकसभेमध्ये दहा उमेदवार उभे केले, आठ निवडून आले, एवढा चांगला रिझल्ट लागला की आता प्रत्येक विधानसभेतून आठ दहा आठ दहा जण इच्छुक झालेले.
मला फक्त सर्व इच्छुकांना सांगायचं आहे की आपण शांतपणाने विचार केला पाहिजे की आपल्यातून एकच उमेदवार पक्षाला द्यावा लागणार आहे आणि कुणीही बंडखोरी करून चालणार नाही. बंडखोरी केली तर तुम्हालाच नुकसान सहन करायला लागणार आहे आणि पर्यायानं जिल्ह्याचं नुकसान होणार आहे. एक एक आमदार जरी कमी झाला तरी त्याचं नुकसान सर्वसामान्य जनतेला भोगायला लागणार. तुमचं तर नुकसान होणारच आहे, परंतु पक्षाचंही होणार आहे आणि सगळ्यात मोठं नुकसान सर्वसामान्य जनतेचं होणार आहे. ज्या आशेनं लोकसभेला सगळ्यांनी मतदान केलेलं आहे त्याला विसरता कामा नये. आणि तुम्हाला सगळ्यांना इच्छुकांना एवढंच सांगेन मी की आता सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं ठरवून टाकलेलं आहे की आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील आणि सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे जे काही उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये उभे केले जातील, जनतेनं पक्क ठरवलेलं आहे तुम्ही बंडखोरी करा नाहीतर काय करायचं ते करा, मतदान कुठं करायचं आहे ते फक्त महाविकास आघाडीलाच करायचं आहे. तीन चिन्ह त्यांनी ठरवून टाकलेले, तुतारी, मशाल आणि हाताचा पंजा आणि सांगोल्याला शेकापचं चिन्ह जे काही मिळेल शेकापला ते चिन्हावर मतदान करायचं या जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलेलं आहे. त्यामुळे आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी कसं वागायचं आहे आणि जनतेच्या हिताचं वागलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपली उमेदवारी मागितली पाहिजे. फक्त तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही सगळ्यांनी आता उत्तमराव जानकर साहेबांना तुमचं निरीक्षक नेमलेलं आहे. आपले प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी आमच्या तिघांवर जबाबदारी टाकलेली आहे, काकांवर, त्यांच्यावर आणि माझ्यावर, की एक नाव काढा. नक्कीच जानकर साहेबांचा दौरा झाला, हे एक दौरा झाला की आपण सगळे एकत्र बसूया. शक्यतो वरिष्ठ मंडळींना त्रास द्यायची वेळ येणार नाही असं आपण पाहूया. इथल्या इथंच एक नाव कसं एकमत होईल या दृष्टिकोनातून आपण सगळेजण काम करू. आणि आदरणीय पवार साहेबांच्या, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराचा माणूस या ठिकाणाहून आपण विधानसभेत कसा पाठवता येईल या दृष्टिकोनातून काम करूया. पुनश्च एकदा मोहोळच्या जनतेचे मी आभार मानतो की माझं तुम्ही लईच मनावर घेतलं, जसं लोकसभेला मनावर घेतलं तसं विधानसभेला जेव्हा सांगेल तेव्हा तसंच मनावर घ्या आणि बदल घडवून, परिवर्तन घडवून आपण एक चांगला आमदार, भूमिपुत्र आमदार आपल्या मोहोळचा कसा देता येईल या दृष्टिकोनातून नियोजन करा. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.